नमस्कार मित्रांनो, तर मी आज पण ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी नवीन असं काहीतरी घेऊन आलो आहे. जसं की ज्यांनी ज्यांनी ह्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं आहे त्यांचं मनपूर्वक धन्यवाद, आणि ज्यांनी नाही केलं त्यांचं त्याच्यापेक्षाही जास्त धन्यवाद, कारण की तुम्ही आता लगेच सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला आणि आपल्या व्हिडिओमध्ये नवीन नवीन काहीतरी तुम्हाला पाहायला मिळतं. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फणसाविषयी पूर्ण माहिती सांगणार आहे की तुम्ही तर आपल्या गावाकडे ते फणस तर पाहितलं असेल, खाईत खाला असेल, पण तुम्हाला आतापर्यंत माहीत नाही की फणसाचं झाड कसं असतं आणि फणस कशा प्रकारे झाडाला ते फळ लागतं. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती भेटणार आहे, तर कंटिन्यू ह्या व्हिडिओमध्ये स्किप नका करू. तर हे बघा, लाईव्हमध्ये मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ माहिती सांगणार आहे फणसाबद्दल. तर या प्रकारे फणस असतात आणि हे फणस हे एक बुडालाच लागतं पूर्ण झाडाच्या. हे बघा, हे पानाला वगैरे लागत नसतं, वरती पूर्ण बुडा लागते हे फणस. हे पण बघा, ह्या झाडाला ते जास्तीत जास्त फणस आहेत. तर जसं की मित्रांनो तुम्ही हे फणस तर पाहितलेच असताल. हे बघा, तुम्हाला हात लावून पण दाखवतो मी. हे बघा हे फणस, हे तर याला जॅकफ्रूट पण म्हणतात काही लोक. तर मला एवढं सांगायचं की हे जे फणसाचं झाडं आहे तिकडं खूप खूप जागेवर, जसं आपल्या इकडं लिंबाची झाडं, येडेबाबळीची झाडं असतात, त्याच प्रकारे इकडं कुठे पण नॉर्मल आहे, कुठे पण जाऊन कोणतं पण तोडून फणस तुम्ही खाऊ शकता. काही इकडं कोणी म्हणणार नाही, बोलणार नाही, काय नाही. फक्त तुम्हाला जंगलमध्ये ट्रॅव्हल्स करता वेळेस, चालता वेळेसच हे तुम्हाला करायचं आहे. असं प्रायव्हेट जागेवर कोणते पण नाही चालत तुम्हाला. तर आपल्या येड्याबाबळीसारखं कुठे पण फणस लागतात, खा प्या काही करा इकडं केरळमध्ये. पण प्रॉब्लेम हा आहे की इथं तुम्ही जेव्हा फणस तोडसाल तर त्यासाठी तुम्हाला माहिती आहे त्याची जी बॉडी असते, त्याची सालपट्टी मोठं असते, त्याला काढण्यासाठी खूपसा प्रॉब्लेम होत असतो, त्याला काढता येत नाही. म्हणून आपल्याला काढता येत नाही म्हणून ते फणस घेऊन पण काय फायदा नाही आहे. म्हणून तुम्ही जेव्हा पण इकडे केरळला येसाल तर जास्तीत जास्त तुम्ही फणस कच्चं घेऊ शकता, पिकलेलं असू शकतात. अनेक अनेक प्रकारचे इकडे फणस आहेत आणि फणसाचा एक प्रकार नाही, खूप अशा प्रकारचे फणस आहेत. तर अलग अलग प्रकारचे फणस आहेत तिकडे. तर कधी पण तुम्ही केरळला आला तर शंभर टक्के भेट द्या, इकडं फणस खावा. धन्यवाद मित्रांनो. ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आणखी पण काहीतरी नवीन तुम्हाला दाखवणार आहे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.